अखंड विश्वाला शांततेचा संदेश देणारे तथागत सिद्धार्थ गौतम बुद्ध, ज्यांनी संपूर्ण जगाला बौद्ध धम्म दिला, ते राजा प्रियदर्शी सम्राट अशोक, the Buddhist Society of India तथा भारतीय बौद्ध संस्थापक अध्यक्ष महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना प्रथमतः विनम्र अभिवादन. आज दिनांक 21/7/2024ला 2024 सालामध्ये येणारी ही गुरुपौर्णिमा म्हणजे आषाढ पौर्णिमा तसेच वर्षावास मालिका 2024 व वृक्षारोपण हा तिहेरी कार्यक्रम कुडाळ येथील पंचशील नगरमधील सम्यक बुद्धविहारामध्ये आज संपन्न झाला. यावेळेस Republican Party of India Jawali तालुका तसेच भारतीय बौद्ध महासभा जावली तालुका व वनविभाग मेढा यांच्या सहकार्यातून आज पंचशील नगरमध्ये बोधिवृक्ष, आंब्याचे झाड, फणसाचे झाड, पेरूचे झाड अशा अनेक प्रकारचे झाडांचं वृक्षारोपण या पंचशील नगरमधील शालेय विद्यार्थ्यांच्या माध्यमातून वृक्षारोपण करण्यात आले. यावेळी भारतीय बौद्ध महासभेचे महाराष्ट्राचे अध्यक्ष धीरज जाधव सर तसेच नवनिर्वाचित नूतन भारतीय बौद्ध महासभा सातारा जिल्ह्याचे अध्यक्ष माननीय वसंत चव्हाण गुरुजी व भारतीय बौद्ध महासभा जावली तालुक्याचे नूतन अध्यक्ष माननीय संतोष खरात साहेब यावेळेस उपस्थित होते. तसेच यावेळी महाराजा शिवाजी हायस्कूल कुडाळ या शाळेचे मुख्याध्यापक माननीय दत्तात्रय तरडे साहेब, Republican Party of India Jawali तालुक्याचे अध्यक्ष एकनाथजी रोकडे साहेब, भारतीय बौद्ध महासभा सातारा जिल्हा सचिव दशरथ कांबळे तसेच भारतीय बौद्ध महासभा सातारा जिल्ह्याचे उपाध्यक्ष दत्तात्रय जाधव साहेब तसेच कुडाळ विभाग अध्यक्ष RPIचे प्रशांत शिंदे साहेब हे अध्यक्षस्थानी उपस्थित होते. यावेळेस ग्रामपंचायत सदस्य दत्तात्रय कांबळे व त्यांच्या पत्नी वैशालीताई कांबळे
आणि आजच्या सांगता असायची.
दान देऊन त्यांनी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया अध्यक्ष एकनाथजी रोकडे व दत्तात्रय तरडे व जाधव सर यांच्या माध्यमातून हे झाड दान करण्यात आले.
तशा प्रकारे या शाक्य कुळामध्ये आपल्या शुद्धोधन राजाने आणि महामायाने हा कार्यक्रम कसा सुरू केला होता, तर सुरुवातीला सकाळपासूनच त्यांनी लोट झाड, आपलं अंगण, आपलं घर स्वच्छता करणं, हे सर्व स्वच्छता केल्याच्या नंतर त्या महामायेनं हा सण अतिशय चांगल्या सांगता असायची.
व त्याचे वैशिष्ट्य व वर्षावास म्हणजे काय माहिती वसंत चव्हाण गुरुजी व दत्तात्रय जाधव साहेब यांनी मार्गदर्शन केले. यावेळेस नगर सर्व रहिवाशांना व या पौर्णिमेनिमित्त खीरदान वाटप करण्यात आले.
तशा प्रकारे या शाक्य कुळामध्ये आपल्या शुद्धोधन राजाने आणि महामायेने हा कार्यक्रम कसा सुरू केला होता, तर सुरुवातीला सकाळपासूनच त्यांनी लोट झाड, आपलं अंगण, आपलं घर स्वच्छता करणं, हे सर्व स्वच्छता केल्याच्या नंतर त्या महामायेनं हा सण अतिशय
तसेच या कार्यक्रमावेळी गुरुजन माननीय मुख्याध्यापक दत्तात्रय सर यांना सर्व मुलांच्या हस्ते बाबासाहेब आंबेडकर चरित्र पुस्तक व त्यांना शुभेच्छा देण्यात आल्या व गुरुपौर्णिमेचा कार्यक्रम त्यावेळेस संपन्न झाला व वर्षावासाचा मालिकाही यावेळी जावली तालुक्यामध्ये सुरू करण्यात आली. यावेळेस भारतीय बौद्ध महासभेचे सातारा जिल्ह्याचे नूतन अध्यक्ष वसंत चव्हाण गुरुजी बोलले.
जनतेला काही दान दिलं, जनतेचं काही गाणं ऐकलं आणि अशा
की संपूर्ण सातारा जिल्ह्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी सनद भारतीय बौद्ध महासभे म्हणजे राष्ट्रीय ट्रस्टी चेअरमन माननीय डॉक्टर हरीश रावल यांच्या माध्यमातून सातारा जिल्ह्यामध्ये हा खरा झंझावात सुरू होत आहे आणि ही खरी भारतीय बौद्ध महासभेच्या माध्यमातून सातारा जिल्ह्यामध्ये घराघरामध्ये धम्म जागृत करणं व जावली तालुक्यामध्ये प्रत्येक वर्षावासाच्या वेळेस प्रत्येक नगरामध्ये एक बोधिवृक्ष व एक बाबासाहेबांचे चरित्र पुस्तक आम्ही दान करणार आहोत. आणि हा कार्यक्रम 1 ऑक्टोबरपर्यंत हा वर्षावास संपन्न करणार आहोत. व सातारा जिल्ह्यामध्ये धम्म हा आपल्या दारी हा संकल्प राबवून आम्ही भारतीय बौद्ध महासभेच्या कार्यक्रमाच्या माध्यमातून हा जावली तालुका अग्रेसर आम्ही करणार आहोत, असे आवाहन वसंत चव्हाण गुरुजी यांनी दिले. दशरथ कांबळे बोलले की जावली तालुक्यामध्ये प्रत्येक घराघरामध्ये हा धम्म पोहोचला पाहिजे, यासाठी प्रत्येक कार्यक्रमाला एक छोटंसं वंदनेचं पुस्तक रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया जावली तालुका अध्यक्ष एकनाथ गुरुजींच्या माध्यमातून आम्ही देणार आहोत.
पूर्वीच्या काळामध्ये,
खरा धम्म हा जावली तालुक्यामध्ये घराघरामध्ये मुलांपर्यंत पोहोचण्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत. व या प्रकारे यावेळेस उपस्थित असलेले आमच्या पंचशील नगरमधील रहिवासी व भीमज्योत तरुण मित्र मंडळाचे अध्यक्ष, पदाधिकारी सर्व उपस्थित होते.
7 दिवस अगोदर आणि आणि आजच्या जी सांगता असायची, तशा प्रकारे
यावेळेस या पंचशील करण्यात आले. 45 झाड लावण्याचा संकल्प आहे व प्रत्येक तालुक्यामध्ये गावागावामध्ये दान देऊन हा संकल्प राबवणार.
शाक्य कुळामध्ये आपल्या शुद्धोधन राजाने आणि महामायाने हा कार्यक्रम कसा सुरू केला होता?
यावेळेस यांनी आभार व्यक्त करून हा कार्यक्रम संपन्न करताना सर्वांना मनपूर्वक जय भीम.
तर सुरुवातीला सकाळपासूनच त्यांनी लोट झाड, आपलं अंगण, आपलं घर स्वच्छता करणं, हे सर्व स्वच्छता केल्याच्या नंतर त्या महामायेनं हा सण अतिशय चांगला
काळामध्ये तत्कालीन तयार झाला नाही. ज्या ज्या वेळेस या धम्माला राजाश्रय मिळाला, त्यावेळेस हा धम्म टिकला जास्त काळ. सम्राट अशोकाच्या काळामध्ये सर्वात जास्त धम्म टिकला. फक्त माझे सर्वांना एक विनंती, ही लोक म्हणजे चव्हाण गुरुजी असतील, आमचे दशरथ कांबळे असतील, ही धार्मिक काम करणारी जी मंडळी आहेत किंवा सामाजिक काम करणारी मंडळी आहेत किंवा राजकीय काम करणारी मंडळी आहेत, त्या सर्वांना सपोर्ट करणं आपलं काम आहे. कारण तथागतांनी दिलेला धम्म हा संपू शकतो, सम्राट अशोकाने दिलेला धम्म ही चळवळ संपू शकते, बाबासाहेबांनी दिलेला धम्म संपायला वेळ लागणार नाही. एक लक्षात ठेवा. आणि जर बाबासाहेबांनी दिलेला हा धम्म जर संपला तर पुन्हा एकदा बाबासाहेब जन्माला येणार नाहीत. हे सर्वांनी खुणगाठ गळ्याला बांधलं पाहिजे. बाबासाहेबांनी त्यावेळेसच सांगितलं होतं की मी दिलेली ही चळवळ जर कोणाला पुढे नेता आली नाही तर नक्कीच नेऊ नका, पण मागं खेचायचं काम कोणी करू नका. सर्व महिलांना सर्वांना विनंती, कारण मी दशरथ कांबळे किंवा इतर सर्व लोक बघतो, खरोखर सांगतो, मी त्याच्यावर नेहमी असतो.
पण सर, तुम्ही सुद्धा मगाशी त्याच्याबद्दल अतिशय चांगल्या पद्धतीने सांगितलं आणि ते सर्व खरं आहे बरं का. कारण दशरथ कांबळेसारखा माणूस प्रत्येक गावागावात असला पाहिजे. मी स्वतः तो अनुभव घेतलाय, त्याच्याकडे बाकीच्या काही गोष्टी नाहीत, पण जी धडपडण्याची जी हिंमत आहे, जी करण्याची हिंमत आहे, ती त्याच्याकडे जास्त आहे आमच्या सगळ्यांपेक्षा. त्यामुळे दशरथ कांबळेसारखा माणूस गावागावात जन्माला यायला पाहिजे, एवढीच या ठिकाणी मी वर्षावासानिमित्त या ठिकाणी बोलतो आणि माझे शब्द संपवतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.
प्रत्येक विद्यार्थ्याच्या मनामनामध्ये पोचण्याचा प्रयत्न मी एवढ्यासाठी केलेला आहे की हा विद्यार्थी घडला पाहिजे, मोठा झाला पाहिजे आणि मोठा झाल्यानंतर त्यानं आपल्या आपल्या कुटुंबाचं, आपल्या गावाचं नाव मोठं केलं पाहिजे, यासाठीचा हा प्रयत्न असतो. तसं तर दशरथ भाऊंचं आमच्यावर खूप लक्ष असतं, कारण करण होता, आता तनिष्का आहे, ती आहे. प्रत्येक पालक मिटिंगला ते असा एक मुद्दा उभा करतात की मला निरुत्तर व्हावं लागतं. आणि खऱ्या अर्थानं त्यांची या कार्यक्रमाची तळमळ पाहिल्यानंतर खऱ्या अर्थानं वाटतं की असे लोक जर निर्माण झाले तर या समाजामध्ये पैसा गरजेचा नाही, कारण लॉकडाऊनच्या काळात सगळ्यांना कळालंय पैसा संपत्ती महत्वाची नाही, माणुसकी महत्वाची आहे, माणसानं माणूस जोडत गेलं पाहिजे हे महत्वाचं आहे. आज रविवार असल्यामुळे मला पूर्ण वेळ मिळालेला आहे आणि पूर्ण वेळ मी देऊ शकलेलो आहे. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे या गावामध्ये असणारी विद्यार्थ्यांची टॅलन्सी खूप चांगली आहे आणि या चांगल्या टॅलन्सीचा उपयोग आम्ही करून घेतोय आणि या गावाचं नाव मोठं करण्याचा प्रयत्न करतोय. खरं तर कार्यक्रमाला उशीर झालेला आहे, सगळं मान्य असलं तरी सुद्धा तुमची सर्वांची जी आत्मीयता याच्यामधून दिसून येते ना, ती आत्मीयता, एकसंघपणा दिसून येतोय ना, तो खऱ्या अर्थानं मला आवडलेला आहे. खरं तर बुद्धांची पाच तत्व आपण आयुष्यामध्ये जर स्वीकारली, पाच तत्व राहू द्यात, कोणतं एक तत्व जर तुम्ही स्वीकारलं ना तर खऱ्या अर्थानं तुमचं आयुष्य हे निर्मल, आयुष्य सुंदर झाल्याशिवाय राहणार नाही. सत्य, अस्तेय, अपरिग्रह यासारख्या गोष्टी जेव्हा बुद्धांनी सांगितलेल्या आहेत त्याच गांधीजींनी स्वीकारल्या आणि भारताला स्वातंत्र्य मिळवून दिलेलं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबद्दल काय बोलावं, ज्या महामानवानं खऱ्या अर्थानं या समाजाला एक चांगली दिशा दिली, एक चांगला मार्ग दाखवला, त्या आंबेडकरांबाबत काय बोलावं की त्या आंबेडकरांच्या जीवनातला एक जरी प्रसंग आपणाला अनुभवता आला तरी खऱ्या अर्थानं आपण एखाद्या ग्रंथाचं, एखाद्या ज्ञानेश्वरीचं, भगवद्गीतेचं पठण केल्यासारखं आहे. आणि म्हणून या महामानवांच्या नावानं तुम्ही जे हे कार्यक्रम करत आहात ते कार्यक्रम खरोखर स्तुत्य आहेत. वृक्षारोपण कुठं करायचं इथपासून कुठल्या झाडांचं करायचं इथपर्यंतच्या गोष्टी, बारीक सारीक गोष्टींचं नियोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. आणि खऱ्या अर्थानं मी इथं शॉक झालोय, मी माझे कार्यक्रम करताना एवढे बारकावे सुद्धा त्यामध्ये नसतात, एवढे बारकावे दशरथनं त्या ठिकाणी आणून दिले. गुरुपौर्णिमा आहे आणि त्याचा औचित्य साधून एक गुरु म्हणून तुम्ही या ठिकाणी माझा सन्मान केला. डॉक्टर आंबेडकरांचं पुस्तक तुम्ही या ठिकाणी भेट दिलं. खरं तर माझ्याकडं ग्रंथसंपदा आहे, भरपूर आहे ग्रंथसंपदा, वाचायला वेळ मिळत नाही, ऐकायला वेळ मिळतो, पण वाचन तरी सुद्धा दिलेलं पुस्तके वाचल्यानंतर त्याच्यावरचा एक पूर्ण पुस्तकावरचा एक निर्माण करणार, त्याच्यावर एक परीक्षण निर्माण करणार आणि ते परीक्षण तुम्हाला भविष्य काळामध्ये एखाद्या पेपरमध्ये आलेलं दिसेल. कारण ही विचारसरणी.